नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ टॉपिकचा जो विषय आहे तर तो असा आहे की लवकरात लवकर एखादी पोस्ट काढून MPSCतून तुम्ही बाहेर पडा. ठीक आहे, जितक्या लवकर तुम्हाला यामधून पोस्ट काढता येईल त्यासाठी सर्वांनी तुमचे 100% पोटेन्शियल जे काही असेल तुमच्या 100% ते लवकरात लवकर सर्वांनी वापरायचं आहे आणि शक्यतो 2026 मध्येच एखादी पोस्ट काढून लवकरात लवकर यातून बाहेर पडा. ठीक आहे, नाहीतर पुन्हा पहिले पाडे 55 आपल्याला नको आहे. जे काही पोटेन्शियल लावायचं आहे, ताकद लावायची ते एकदाच लावा आणि लवकरात लवकर एखादी पोस्ट तरी काढून यातून लवकरात लवकर बाहेर पडा. ॲटलिस्ट एखादी स्मॉल हातामध्ये घ्या, नंतर तुम्ही मोठ्या पोस्टसाठी लढत राहिला तरी सुद्धा काही हरकत नाही. मात्र वर्षानुवर्षे याच्यामध्ये खितपत पडणं हे बरोबर नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर एखादी पोस्ट काढून यातून बाहेर पडणं आपल्याला फार गरजेचं आहे. ठीक आहे, तर किती वर्ष करायचे आहे तुम्हाला MPSC याची एक मर्यादा तुम्ही आखून ठेवली पाहिजे ना की कंप्लीट तुम्ही जर एजबार होईपर्यंत बसला, आलाय 20व्या वर्षी 21व्या वर्षी आणि करत बसलाय 43व्या वर्षापर्यंत, त्याला काहीही अर्थ नाही. त्याच्यामुळे शक्यतो 2 वर्ष 3 वर्ष इतके तुमचे जे जे द्यायचे पोटेन्शियल ते 100% वापरा, तितकं इनफ आहे. तेवढ्यामध्ये तरी तुम्हाला एखादी पोस्ट जी आहे ती तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, मात्र त्यासाठी तुम्हाला डेडिकेटली हार्डवर्क जे आहे ते करावं लागेल. MPSC काय अपेक्षित आहे त्यानुसार तुम्हाला अभ्यास करावा लागेल. जे काही रेफरन्सेस आहेत ते तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने करावे लागतील. तुमचं दिवसाचं आणि आठवड्याचं, महिन्याचं, वर्षभराचं जे नियोजन आहे ते अतिशय काटेकोरपणे तुम्हाला अवलंबावं लागेल, तरच तुम्ही यामधून लवकरात लवकर जे आहे ते बाहेर पडू शकता. नाहीतर पुन्हा पहिल्यासारखंच होईल. महाराष्ट्राची निर्मिती कधी झाली इथून पुन्हा जर तुम्हाला चालू करायचं नसेल तर शक्यतो लवकरात लवकर समोर टार्गेट ठेवा. तुम्हाला 2026ला एखादी पोस्ट काढायचीच आहे, 2027ला एखादी पोस्ट काढायचीच आहे, असं टार्गेट ठेवा. एक 2 वर्ष 3 वर्षामध्ये बास इतकं करायचं आहे, एकदाच करायचं आहे, नंतर मला यातून बाहेर पडायचं आहे. सारखं सारखं त्याच त्याच गोष्टी करत बसायचं नाही. पुढचं सुद्धा आपल्याला आयुष्य आपल्याला जगायचं आहे. एक MPSC म्हणजे सगळं कम्प्लिटली टोटल आयुष्य नाही, त्याच्यानंतर सुद्धा तुम्हाला एखादा जॉब सिक्युअर करून बऱ्याच गोष्टी पुढे आहेत त्या सुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. ठीक आहे, तर एक गोष्ट लक्षात ठेवायची इथून पुढं, एखादी तुमची प्री गेली की पुढची तुमची 2 वर्ष जातात. कारण का, प्री गेल्यानंतर पुढची ऍड कधी येणार, पुढच्या वर्षी येणार, मग पुन्हा ते सायकल चालू राहणार आणि त्याच्यामुळे पुन्हा त्याच्यामध्ये 2 वर्ष जातात. त्याच्यामुळे एक प्री गेली की 2 वर्ष जाणार आपली, हे कायम तुमच्या समोर राहिलं पाहिजे, लक्षात घ्या. त्याच्याशिवाय तुम्ही जागे होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला प्री घालवायची नाही अजिबात, काही करून आपली प्री निघायलाच पाहिजे. त्यासाठी 100% आपल्याला प्रयत्न जे आहेत ते करावेच लागतील. हा तुमच्यासाठी मी आत्ताच वेकअप कॉल देतोय. 2026ची जर प्रिलिम घालवली तर तुमचा निकाल यायला 2028 उजाडणार आणि जर कोर्ट केसमध्ये अडकलं तर मात्र त्याच्यामध्ये काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे जी संधी येते त्या संधीसाठी आपण तयारीत राहणं फार गरजेचं आहे. येणाऱ्या संधी कुणीही सोडायची नाही 2026ची.
लक्षात घ्या. त्याच्यामुळे जागे व्हा आणि लवकरात लवकर शक्य तितक्या चांगल्या पद्धतीने कसा आपला अभ्यास कंप्लीट होऊन आपली उजळणी बसेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे 3 महिने जे आहेत अजिबात हातामधून वाया घालवू नका, जर तुम्हाला 2026 मधून एखादी पोस्ट हवी असेल तर. अदरवाईज मग चाललंय तसं चालू दे, तुमच्याकडे निवांत आहेत सगळे, तुम्हाला जर पोसायला रेडी असतील तर बिंदास तुमचे वर्ष घालवा, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आयोगाला सुद्धा तेच अपेक्षित आहे, आयोगाला त्यांचे त्यांचे फॉर्मचे पैसे मिळत आहेत, तुम्ही मात्र तिथेच बसलेला असणार. पुढची गोष्ट आहे की तुमच्यातलं पोटेन्शियल जे आहे ते वापरायचं आहे. कारण लक्षात ठेवा, तुम्हाला कोणीही 30,000 40,000चा जॉब असा सहजासहजी तुम्हाला देणार नाही. इव्हन STI ASO वगैरे जर आला तर त्याचे पेमेंट फार चांगले आहेत, लक्षात घ्या. त्यासाठी तुम्हाला पोटेन्शियल जे आहे ते तुमचं वापरावंच लागेल. ठीक आहे, आता जर शारीरिक श्रम तुम्ही जर करायला गेला, बाहेर जरी कामगार म्हणून जरी काम करायला गेला तर दिवसाला तुम्हाला 200, 300, 400 रुपयेच मिळतात, लक्षात घ्या. कधी कधी 500 ते 600 रुपये मिळतात, पण त्यासाठी तुम्हाला 8 तास जे आहे तो काम करावंच लागतं. तर आपण सुद्धा हे कामच आहे आपला अभ्यास करणं. 8 तास 10 तास घालवा. शारीरिक श्रम जर तुम्हाला जास्त नको असतील आयुष्यामध्ये आणि तुम्हाला एखादं केबिन हवं असेल किंवा एखादा ऑफिशियल जॉब हवा असेल तर आत्ताच तुम्ही 8 ते 10 तास तुमचे इफर्ट्स लावून चांगल्या पद्धतीने अभ्यास करा, काहीही फरक पडत नाही. काय चाललंय जगामध्ये याच्याशी तुम्हाला काही देणे घेणं नसलं पाहिजे. एक वर्षामध्ये आपल्याला क्लिअर करायचं एक्झाम आणि आपल्याला यातून बाहेर पडायचं आहे, हे सर्वांनी टार्गेट ठेवा. आणि कृपया करून सर्वांनी लवकरात लवकर बाहेर पडण्यासाठी जे काही तुमच्यात 100% पोटेन्शियल असेल, जितकी ताकद तुम्ही लावू शकता तितकी ताकद लावा आणि यामधून लवकरात लवकर सर्वांनी बाहेर पडा. 10 तास 12 तास अभ्यास करा, पण एकदाचा सोक्षमोक्ष काय असेल तो लावून टाका. भले क्लर्क मिळू दे, काही मिळू दे, पण एखादी पोस्ट हातामध्ये घ्या, लाईफ स्टेबल करून घ्या. त्याच्यानंतर मग तुम्हाला मोठ्या पोस्टसाठी लढायचं असेल बिनधास्त तुम्ही मोठ्या पोस्टसाठी लढा. आणि ज्यांचं फॅमिली बॅकग्राऊंड चांगलं आहे, जे सपोर्ट करू शकतात आणि ज्यांना मोठी पोस्ट हवी असेल त्यांनी मोठ्या पोस्टसाठी लढा. पण एखादी पोस्ट हातामध्ये घेणं फार आत्ताच्या काळामध्ये गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे 10-12 तास अभ्यास करा, इफर्ट्स लावा, सगळी ताकद लावा, लवकरात लवकर बाहेर पडा. पुन्हा महाराष्ट्राची निर्मिती कधी झाली इथून नको, महाराष्ट्राचा अक्षवरती विस्तार किती आहे, रेखावरती विस्तार किती आहे, हे पुन्हा पुन्हा जर सारखं सारखं करायचं नसेल, एकदाच काय असेल तो याचा सुपडा साफ करून टाका आणि लवकरात लवकर यातून पोस्ट काढा. अजून बरंच आयुष्य तुमचं जे आहे ते पडलेलं आहे, लक्षात घ्या. इतकंच नाही आयुष्य, याच्या बाहेर अजून दुनिया आहे, ती सुद्धा तुम्हाला बघायची आहे. आणि विनाकारण याच्यामध्ये 10 वर्ष 15 वर्ष 20 वर्ष घालण्यात काहीही पॉईंट नाही. त्याच्यामुळे जी काही ताकद लावायची एकदाच लावा आणि चांगल्या पद्धतीने अभ्यास करून एखादी पोस्ट काढून तुमचं आयुष्य स्टेबल कसं होईल त्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. आणि मी तर म्हणेन की 2026लाच कशी पोस्ट निघेल हे सर्वांनी बघा. 2026 हेच आपला शेवटचा अटेम्प्ट असेल असं समजूनच अभ्यास करा, ताकद लावा सगळी, काही प्रॉब्लेम होत नाही. अभ्यास करून कोणाच्या अंगाला भोकं पडत नाहीत. त्याच्यामुळे शक्य तितक्या जास्त अभ्यास, कारण कोण तुम्हाला 30-40 हजाराचा जॉब देणार असाल त्यासाठी तुम्हाला कष्ट हे करावेच लागणार आहेत, त्यासाठी अभ्यास हा करावाच लागणार आहे. त्याच्यामुळे जी काय तुमच्यातली क्षमता असेल ती सर्वांनी तुमची ताकद लावा आणि लवकरात लवकर यातून बाहेर पडण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करा. ठीक आहे, तर यासाठी आपण मेंटरशिप प्रोग्राम सुद्धा आपला चालवतोय ग्रुप बी आणि ग्रुप सी साठी.
21,000 प्लस PYQची प्रॅक्टिस तुम्हाला रेडीमेड मिळेल, ते तुम्ही सोडवायचे आहे ते डेलीच्या डेली प्रॅक्टिस. तुम्हाला तुमचा स्कोअर सुद्धा याच्यामध्ये समजेल की आपल्याला किती बाबा प्रश्न पाठ झालेले आहेत आयोगाने विचारलेले, त्याचं उत्तर सुद्धा तुम्हाला समजतं आणि किती आपले बरोबर आले ते सुद्धा समजतं आणि किती वेळ तुम्ही सोडवू शकता, काही प्रॉब्लेम नाही. इम्पॉर्टंट टेस्ट होतील, इम्पॉर्टंट व्हिडिओज आपण घेणार आहेत. स्टडी टार्गेट तरी तुम्हाला आपल्या चॅनलवरती आहेच, तेच आपण जास्तीत जास्त कशा चांगल्या पद्धतीने आपण ह्या प्रोग्राममध्ये राबवतोय आणि डायरेक्ट कसा आपला स्कोर इम्प्रूव्ह होईल यासाठीच या मेंटरशिप प्रोग्रामचा एक उद्देश आहे. कोणाला परवडतंय त्यांनी जॉईन करा. याची 1000 रुपये फीज आहे, वन टाइम फीज आहे. तुम्ही बी करत असाल तर बी, सी करत असाल तर सी, फक्त प्रीसाठीच आहे हा मेंटरशिप प्रोग्राम. जीपे क्रमांक आहे 9175004691 आणि पे केल्यानंतर तुम्ही याच्यावरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवा. ज्यांना परवडते त्यांनी जॉईन करा, ज्यांना एक दिशा हवी असेल त्यांनी डेफिनेटली याला जॉईन करून घ्या. मात्र मी ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत ते कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू दे आणि नक्कीच लवकरात लवकर एखादी पोस्ट काढण्यासाठी सर्वांनी 100% प्रयत्न करा. एक पोस्ट आली तरी आपलीच आहे असं समजूनच इथून पुढे तुम्हाला अभ्यास करावा लागेल, तर आणि तरच तुम्ही या लवकरात लवकर मायाजाळातून बाहेर पडाल, नाहीतर मग असंच राहील आयुष्य, कोणी तुम्हाला सांगायला येणार नाही काय चाललंय काय नाही. त्याच्यामुळं एक टार्गेट सेट करून ठेवा आणि सर्वांनी 100% ताकद लावा. डेफिनेटली तुम्हाला एखादी तरी पोस्ट जी आहे ते मिळून जाईल. ठीक आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.